हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली आहे. आराम पण केला आणि ग्रीन टी घेतली आता, कारण आज होते आमचे पित्र आणि मी करत असते. तर झाले जेवायलाच तीन साडेतीन वाजले होते, त्यामुळे लेट झालं आणि नंतर मग आराम केला जरा वेळ, कारण मग परत त्रास होतो, थकल्यासारखं जास्त थकवा येतो आणि त्यामुळे. तर कसे आहात तुम्ही? मस्त असाल. तर बोलायचं तर खूप काही आहे बरं का, परंतु सध्या नाही काही गोष्टी ही करू शकत, तर समजून घ्या. आज तीन चार दिवस झालं मी व्हिडिओ वगैरे बनवलेले नाही आहेत. त्याचं रिझन आहे कारण मी बाहेर गेले होते. खूप असं तणाव आला होता मला खूप सारा आणि सुचत नव्हतं काय करू ते, म्हणून मी मेडिटेशन करण्यासाठी गेले होते. आणि तुम्हाला माहिती आहे मेडिटेशनला गेल्याच्या नंतर तिथं मोबाईल अलाउड नसतो. तसं तर दहा दिवसाचा होता तो, परंतु मी दहा दिवस तर काही नाही करू शकले. तुम्हाला सांगते का नाही करू शकले, कारण ना मला जॉबवरून खूप सारे कॉल येत होते आणि त्यामुळे मला ते कंप्लीट नाही पूर्ण करता आलं. दहा दिवसाचं होतं, परंतु दहा दिवस तर नाही, परंतु मी चार दिवस कंप्लीट केलेले आहेत. तर मी मेडिटेशनसाठी गेलेली होती आणि खूप काही असं हे झालं होतं मला. आणि हे डॉक्टरांनीच मला सजेस्ट केलं होतं बरं का, डॉक्टरांनी सांगितलं होतं, कारण मला खूप असा त्रास होत होता म्हणून मी डॉक्टरांकडे गेले होते. गणपती विसर्जन मी तर तुम्हाला सांगितलं होतं पुढच्या पण अपडेट देईल म्हणून. गणपती विसर्जन झालं शेवट, पण तरी पण मुलगी दर्शनाला आली नाही बरं का. म्हणून मग मला थोडंसं जास्तीच हे झालं होतं, विचार आला आणि तणाव आल्यामुळं ना मला खूप त्रास व्हायला लागला होता. त्रास व्हायला लागला होता म्हणून मी डॉक्टरांना वगैरे दाखवलं होतं. तर त्यांना ते म्हटले टेन्शन कशाचं टेन्शन घेताय का, विचार एवढा करताय, कशाचा विचार करताय तुम्ही, थोडंसं चेंज म्हणून मेडिटेशनचा कॅम्प जॉईन करा. मी त्यावेळेला मला खूप असं हे होत होतं म्हणून हो म्हटले, गेले. परंतु तुम्हाला सांगू का, आणखीन मी पाच दिवस काढले असते तर कंप्लीट झालं असतं ते, परंतु मला खूप सारे कॉलच आले, त्यामुळे मला पर्याय नव्हता, मला यावंच लागलं. मध्येच हे पित्राचं पण सुरू झालं होतं, म्हणजे महाळ, तर मग मला ते करणं गरजेचं होतं. म्हणून मग मी विचार केला की ठीक आहे, आता तर मला थोडंफार ते मेडिटेशनने चार पाच दिवसाच्या ह्यानी फरक पडलेला आहे, नेक्स्ट टाईम आपण पूर्ण कंप्लीट करूया. एकतर माझं ऑफिसचं पण खूप अर्जंट होतं आणि दुसरं माझं हे पण पित्र जेवायला घालायचे, त्यामुळे मी आलेली आणि मध्येच सोडलं. तर असो, बघू पुढच्या वेळेला जर मला म्हणजे नाही का काही त्रास जरी नाही झाला तर एक रिलॅक्स फील म्हणून सुद्धा मी ते मेडिटेशनचं नक्कीच करणार आहे. आणि खूप छान अनुभव होता, खूप छान वाटलं, काहीतरी वेगळं वाटलं. आणि एकदम शांत वातावरणामध्ये ना मोबाईल यूज करणं ना कुठलंही काही नाही, सौम्य हे होतं, म्युझिक वगैरे, योगा, प्राणायाम, बरंच बरेच काही असे प्रकार जे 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 जाऊन आलेले त्यांना नक्कीच माहिती असतं मेडिटेशनमध्ये किती सारे हे असतात. आणि असं खूप शूट करण्यासारखं वातावरण बरं का, परंतु मोबाईलच अलाउड नाही आहे, कसलाही मोबाईल अलाउड नाही आहे. आणि मला पण एवढं काही वाटलं नाही मोबाईल अलाउड नाही आहे तर बस एक लेडलाईन नंबर आहे तोच यूज करायचा घरच्यांना एक वेळा कॉल करण्यासाठी दिवसभरात. तर मुलाकडनं मला सारखं हे होत होतं, फोन वरती सांगे सांगायचा तो, मग मी तुझ्या ऑफिसचे फोन जास्त येत आहेत, कारण मोबाईल मी घरी ठेवलेला होता आणि मी स्विच ऑफ करून ठेवत नव्हते. मग त्यानं काही कॉल, खूप सारे कॉल आले, मेसेज आले व्हॉट्सअपला, म्हणून त्यानं हे केलं वाटतं. तर त्यावेळेला त्याला समजलं की मम्मीला येणं गरजेचं आहे, म्हणून त्यानं मला सांगितल्याच्यानंतर मी हे केलं. आणि नंतर चतुर्थी पण आहे असं मी त्याला विचारलं की चतुर्थी को कधी आहे बघ रे, मग मला सांग. तर त्यांना सांगितल्याच्या नंतर मला समजलं की यार पित्र पण आहेत, म्हणून मी परत ते निर्णय घेतला आणि स्वतःला टायमिंग देण्यासाठी मी गेले होते. तर जसं काही काही लोक म्हणले होते ना तुला सायकेट्रिकची गरज आहे, तर बरोबर आहे तुमचं, बघा मला खरंच गरज पडली तुमचं, म्हणजे काही घाण लोकांनीच कमेंट केली होती, चांगल्यानी नव्हती. तर कदाचित तुमच्या माहितीसाठी सांगते की तुमच्या जिभेला यश आलं, कारण आता जे लोक माइंड फ्रेश करण्यासाठी जातात, मनाची शांती करण्यासाठी जातात, किंवा जे लोक लोक शांत करण्यासाठी मेडिटेशन करतात, ते लोक पागल तर नसतात, वेडे तर नसतात. फक्त त्यांच्या मनावरती खूप सारा ताण आलेला असतो, प्रेशर आलेला असतं आणि खूप सारं घाव झालेले असतात. त्याच वेळेला ते व्यक्ती त्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज पडते. आणि राहिला प्रश्न, डॉक्टरांकडे जरी गेलं, मेंटल काही प्रॉब्लेम आहे म्हणून डॉक्टरांकडे गेले, सायकेट्रिक्स जसं तुम्ही म्हणता, तर त्या डॉक्टरांकडे सुद्धा गेल्यानंतर ते एक्सरसाइज सांगतात, बरं का. काही अशा ॲक्टिव्हिटी असतात ते करायला सांगतात आणि त्याबरोबर गोळ्या देतात. मनोरुग्ण कोणाला म्हणतात? पूर्णपणे तो व्यक्ती काहीच समजत नाही आणि तो कामातूनच गेलेला आहे मनोरुग्ण, बरं का. आणि त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्याच व्यक्तीला त्या डॉक्टरांची गरज असते. परंतु काही लोकांना अर्धवट शिकलेले असतात ना, फक्त एक वाक्य बोलून जायचं, त्यांना ना त्याचा अर्थ कळत असतो, ना त्याचं लॉजिक कळत असतं, ना त्याचे थोडेफार काहीतरी माहिती असते, काहीच माहिती नसते, फक्त एक काहीतरी बकवास करायची म्हणून करून जातात. परंतु मला असं सांगायचं आहे तुम्हाला की ज्या गोष्टीचं आपल्याला नॉलेज नाही, ज्या गोष्टीची आपल्याला माहिती नाही, त्या गोष्टी आपण बकू नाहीत, बरोबर की नाही? मी तर म्हणते की खरंच अशी जी लोकं असतात ते खूप कमजोर डोक्याचे असतात, खूप कमजोर. म्हणजे साधा एखादा घाव त्यांना सोसवत नाही आणि त्यावेळेला त्यांचं म्हणजे मानसिकता ढासळते आणि त्या स्टेपला ते तिथं जातात, बरोबर की नाही? तर विचार करा की जे अशा महिला असतील, पुरुष असतील, ज्यांच्यावरती इतकं टॉर्चर होत आहे, इतका मानसिक त्रास होत आहे, त्यांना इतकं मानसिकता ढासळत आहे, तरी पण ते खंबीरपणे उभं आहेत माझ्यासारखे, बरोबर की नाही? तर विचार करा की किती किती खंबीर असावं लागतं माणसाने मनाने, तेव्हा जाऊन एवढे सगळे घाव सोसल्यानंतर सुद्धा मनाची मानसिकता ढासळत नाही. त्याचं एकमेव रिझन आहे की तो व्यक्ती हलका होतो, तो व्यक्ती हलका होतो, मनामध्ये ठेवत नाही, तो बोलून दाखवतो, त्या व्यक्तीला तो आजार होत नाही, बरं का. ज्या व्यक्तीला व्यक्त व्हायची सवय असते तो बोलून दाखवतो, मनामध्ये साठवून ठेवत नाही, त्या व्यक्तीवरती अशी वेळ कधी येत नाही. आणि तशीच मी आहे. मला जे काही असतं, जे काही बोलायचं असतं ते मी स्पष्ट तोंडावरती बोलत असते, व्यक्त होऊन दाखवत असते. मी मनामध्ये जास्ती साठवून ठेवू शकत नाही आणि मनामध्ये ठेवलं ना की मला मला ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगते, माझं असं हृदय भरून येतं आणि असं दाटल्यासारखं होतं की असं माझा आवाज तुम्हाला खरं खरोखर सांगते, मला जास्त ओव्हर टेन्शन होतं ना त्यावेळेला माझं काय होतं माहिती आहे का, एकतर मला रडणं पर्याय वाटतो. मी जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगते माझं इथं गच्च होतं छातीमध्ये आणि खूप असं भरून आल्यासारखं अक्षरशः कळा निघतात माझ्या छातीमधून आणि श्वास माझा घ्यायला मला त्रास होतो जोपर्यंत मी रडत नाही, जोपर्यंत मी माझी भडास काढत नाही, बोलून व्यक्त होत नाही, तोपर्यंत मला हलकं फील होत नाही. आणि हा स्वभाव माझा आहे. म्हणून आज एवढे सगळे विचार करतात की एवढ्या लहानपणापासून माझ्या मनावरती एवढे परिणाम झालेले आहेत, एवढे घाव झालेले आहेत, एवढे दुःख भोगलेले आहेत, एवढे दुःख स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेले आहेत, एवढे अनुभव घेतलेले आहेत, तरी पण मी खंबीर उभा राहण्याचं एकमेव रिझन आहे की मी भलेही पहिलं मी बोलत नव्हते, मी तुम्हाला खरं सांगते, पहिलं मी जास्ती बोलून नाही दाखवायचे, बोलायचे नाही, परंतु रडायचे, खूप रडायचे. आणि मी ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगते रडले ना, त्या त्या वेळेला मी देवाच्या समोरच बसून रडलेली. आणि देवानी त्या गोष्टीतून मला बाहेर काढलंय. देवानी त्या लोकांना सजासुद्धा दिलेली आहे. मी खोटं बोलत नाही. देवानी माझ्यासोबत न्यायसुद्धा केलेला आहे. त्या लोकांना हे करून देवानी माझ्यासोबत न्यायसुद्धा केलेला आहे. आणि हे माझे स्वतःच्या अनुभवाने मी ऐकलेलं आहे, ते बघितलेलं आहे ते. आणि मला पहिल्यापासून जास्ती करून देवासमोर रडायची सवय आहे, माणसासमोर नाही. मी रडले जर असेल तर फक्त आणि फक्त इथं. तर ते बी माझी लाईफ मी शेअर करताना, काही दुःखाच्या गोष्टी शेअर करताना साहजिक आहे की माणसाला त्या वाईट गोष्टी आठवल्या की माणसाला डोळ्यात पाणी येणं, बरोबर की नाही? कारण ना एवढं सोपं नसतं, एवढ्या लहान वयापासून सगळ्या गोष्टी सहन केलेल्या असतात आणि सगळं दुःख भोगलेलं असतं, सगळं हे केलेलं असतं आणि तो माणूस कुठंच सुखी नसतो. तशीच मी आहे. मला कुठल्याही नात्यामध्ये सुख भेटलेलं नाही. एक माझं आई वडील सोडले ना तर मला कुठल्याही नात्यामध्ये सुख भेटलेलं नाही. त्यामुळं मी थोडंसं थोडंसं म्हणण्यापेक्षा पन्नास टक्के तुम्हाला सांगते खूप दुःखी आहे आणि खूप हळवे आहे. आणि मला म्हणून माणसं जे बी आत्ता माणसं आहेत ना ते माणसं माझ्या जवळ असावे असं वाटतं. जास्त काही नाही, फक्त माझे मुलं. आणि तेच माझे मुलंच माझे नाही आहेत ह्या गोष्टीचा जास्ती मला आता त्रास होतोय. म्हणजे बघा ना, एवढं सगळं झालं तरी मी कधी हार मानली नाही, पण माझ्या मुलांच्या समोर मात्र माझी खरोखर तुम्हाला सांगते हे होतीये कुठंतरी एक लेवल कमी होत चालली आहे मुलांच्या समोर, कुठंतरी मुलांच्या समोर माझी किंमत झिरो होत चालली आहे, कुठंतरी मुलांच्या समोर मी हारत चालली आहे, कुठंतरी मुलांच्या समोर मी कमजोर पडतीये, कुठंतरी मी मुलांना मुलांमध्ये जास्त गुंतली आहे, कुठंतरी मी मुलांचा विचार जास्ती करते, कुठंतरी मी मुलांमुळं हरल्यासारखं फील करते असं मला वाटतं आणि हमेशा वाटतं, तुम्हाला खोटं नाही बोलत. तर ते असंच काहीसं आहे. आणि मला मागच्या व्हिडिओला सचिनने असं सांगितलेलं आहे की ते बाहेर गेल्यानंतर तुम्ही त्याला बाहेरचं काही गोष्टी आणायला सांगा. तर मी तुला मागे पण बघतो बघितले नसेल ती व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी त्याला काय आणायला सांगितलं ना तर बऱ्याच गोष्टी मला कचऱ्यात टाकून द्याव्या लागल्या. आणि मी सहसा जास्ती करून त्याला भाजीच आणायला सांगितली. तर तुला सांगते अक्षरशः वांग एक वेळा घेऊन आला भरिताचं असं फेकून द्यावं लागलं किडकं. भोपळा घेऊन आला तोही किडका, अक्षरशः वरून सगळी साल काढली, साफ केला आणि भाजी बनवायची पण सगळी डाळ बीळ भिजायला घातली आणि जसे मध्ये चाकू मारले तसं तुला सांगते सगळा टोटली पूर्ण किडका दुधी भोपळा तसंच टाकून द्यावं लागलं. ते पण जाऊ दे, परंतु तुला मला ते खरोखर तुला सांगते मला ते जमत नाही आहे काय की रेकॉर्डिंग तिकडनं उचलून रेकॉर्डिंग मला इकडं व्हिडिओमध्ये जोडायची, खरोखर मला जमत नाही. नाहीतर मी ना त्याला सांगितल्याच्या नंतर तो मला लगेच बघतो, काय आणायला सांगितलं ना त्या ठिकाणी जातो आणि तिथून फोन करतो.
मम्मी पैसे सेंड कर. मी पैसे सेंड केल्याशिवाय दहा रुपयाची वस्तूसुद्धा तो मला आणून देत नाही, हे मी तुला सांगते. पैसे सेंड कर हे वाक्य असतं त्याचं. जर पैसे सेंड करून मला त्याला आणायला सांगायचे तर मला सांग, त्याला आणायला सांगून तरी काय उपयोग आहे. आणि खूपदा मी मागे पण सांगितलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की तो कुठेही जरी गेला तर साध्या दहा रुपयाच्या मी गोळ्या जरी आणायला सांगितल्या ना मला डोकं दुखते म्हणून, तरी त्या गोळ्यांचे सुद्धा पैसे तो माझ्याकडून घेतो. आणि घेतो म्हणजे घेतोच, खोटं कशाला बोलू नये. तो असा आहे, तो असा डायरेक्टली मला बोलून दाखवतो. आणि तुला सांगते मी स्वतः बरेचदा समजा आता मी सांगितले ना शंभरच्या पुढची कुठली गोष्ट असेल ना, मला माहिती आहे आता ह्या गोष्टीला शंभर पन्नास रुपये लागणार आहेत, त्याच्यापेक्षा जास्ती लागणार आहेत, तर पहिलंच मी पैसे सेंड केलेले असतात त्याला सकाळी जाताना, नाहीतर मी पैसे देऊन गेलेली असते, हे बघ हे येताना घेऊन ये म्हणून. तरीसुद्धा तो व्यवस्थित काय आणत नाही. जर पैसे आपल्यालाच द्यायचे आहेत तर त्याला सांगून तरी काय उपयोग आहे तूच सांग. हां, आणि आता सध्या तर तुला कसं सांगू, तो कुठल्याही ना किराणा भरायचा म्हटल्यावर सोबत येत नाही आहे, वेळ नाही असा म्हणतो ना, भाजीपाला सुद्धा मी स्वतः जाऊन पायी जाऊन घेऊन येते. काय सांगायचं असो. आता चार दिवस गेले होते तर चार दिवसामध्ये तरी असं वाटलं मला की त्याला समजलं असेल की घ मम्मी घरात नसल्यानंतर काय असतं, परंतु नाही काही फरक पडत रे मुलांना. पैसे असतात ना आणि माणसाची किंमत नसते, खरोखर माणसाची किंमत नसते. तसंच माझ्या मुलांचं आहे, त्यांना माझी किंमत नाही आहे, त्याच्यामुळं ती मी ते इथं असण्याने आणि नसण्याने त्यांना काहीच फरक पडत नाही. त्यांना फक्त मम्मी कशासाठी पाहिजे, मी खोटं नाही बोलत, तो स्वतःच्याच मुलांबद्दल अशी बोलती असं तुम्ही म्हणसाल, पण खरोखर मी मी फील करते म्हणून मी सांगते तुम्हाला, माझ्या मुलांना फक्त माझी गरज त्यांचे शौक पूर्ण करण्यासाठी, त्यांना दोन घास खाण्यासाठी, बाकी त्यांना माझी खरोखर गरज नाही आहे. का माहिती आहे का? अरे माझं कधी ते दुखलं खुपलं विचारत नाहीत, मग मी मला काही टेन्शन आहे का विचारत नाहीत, मला काही पाहिजे का कधी विचारत नाहीत. तर ते त्यांना फक्त एक कामवाली बाई, त्यांची काळजी घेणारी आई, त्यांना कमवून खायला घालणारी आई, एवढी म्हणूनच पाहिजे. बाकी त्यांना माझं कुठल्याही कशाची काही घेणं देणं नाही, बरोबर की नाही? तर चला फ्रेंड्स, तर हे होतं रिझन माझं चार दिवस झाले व्हिडिओ नाही आहेत आणि मी तो व्हिडिओ टाकलेला होता त्या आधीच बनवलेला होता आणि त्याच दिवशी मी संध्याकाळी गेलेली. तर बहुतेक मला पाच दिवस पाच दिवस झालेच होते. पाच दिवस मी तिकडे होते आणि मेडिटेशन करण्यासाठी गेले होते आणि मला खूप छान वाटलं, मला खूप छान अनुभव आला आणि म्हणजे मला तर खूप छान वाटलं. तर ज्यांना बी मनाची शांती आणि सुकून पाहिजे असेल त्यांनी नक्कीच तो कॅम्प जॉईन करावा. आणि प्रत्येक ठिकाणी असे कॅम्प असतात आणि त्या कॅम्पमध्ये जाऊन स्वतःला वेळ द्यावा. स्वतःचं मन शांत स्थिर करण्यासाठी माणसाने नक्कीच प्रयत्न करावे. कारण मला तर बेटर फील पन्नास टक्के तरी वाटत आहे. अजून मी जर बाकीचे दिवस केले असते तर नक्कीच मला जास्ती फील झालं असतं, म्हणजे बेटर वाटलं असतं, चांगलं वाटलं असतं, छान वाटलं असतं, बरोबर की नाही, फ्रेश वाटलं असतं. तर चला भेटूया. चिन्नी मला विचारले कमेंट्स करून कहा खोये हो, कुठे जाणार नाही आहे बाबा, आणि कुठे गेले ना तरी पण मी सोशल मीडियावरती नक्कीच ॲक्टिव्ह राहील, कारण हे मी नाही सोडू शकत सोशल मीडिया. ही सोशल मीडिया मी ना मागील बऱ्याच वर्षापासून यूज करत आहे, त्यामुळं मला ती सवय झालेली. भले मी चार दिवस जरी नसले तरी नंतर का होईना पण येईल अशी आहे. आणि ह्या गोष्टीमुळं तर माझ्या घरचे बरेच ब नातेवाईक हे ते बरेच माझ्यावरती हे करतात ना, त्याचं रिझनसुद्धा तुला सांगते, सोशल मीडिया आहे. का माहिती आहे का की त्यांना असं वाटतं सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असते, व्हिडिओ बनवते, नाचते, हे करते ते करते, परंतु मला काही फरक पडत नाही. मला ज्या गोष्टीत आनंद भेटतो त्या गोष्टी मी कधीच सोडणार नाही. आणि मला सोशल मीडिया वापरण्यात आनंद भेटतो, मी ॲक्टिव्ह राहण्यात, नाचण्यात, व्हिडिओ बनवण्यात मला आवडतं आणि मी म्हणून ते करते. तर हे बघा, जल जलने वाले जलते रहो, हम तो भाई ऐसे ही जिएंगे. ते गाणं नाही का, हम तो बाई ऐसे ही है ऐसे ही रहेंगे, तसं माझं आहे. मी अशी आहे अशीच राहणार शेवटपर्यंत. कारण ना मी समाजाचा विचार करून, नातेवाईकांचा विचार करून, भाऊभावकीचा विचार करून, घरच्यांचा विचार करून माझ्या आयुष्याचे बरेच वर्ष असेच घालवलेले आहेत. आणि मला नंतर समजले की नाही, कुणासाठी तुम्ही तुमचे आयुष्य वाटोळं घालवलं तर हा जीवन पुन्हा नाही, म्हणजे हे जीवन पुन्हा नाही येणार आहे, आपल्याला भेटणार. तर आहे हे जीवन कसं जगायचं आणि तुम्हाला आनंद कसा भेटेल या गोष्टीचा विचार करायचा. तर ते मी केलेलं आहे आणि मी कुणाच्याही बापाला कधीच घाबरले नाही आणि इथून पुढेही घाबरणार नाही, कारण जर मी चुकीचं काही करत नाही, बरोबर की नाही. सोशल मीडिया यूज करणं हे एक कॉमन गोष्ट आहे. तुम्हाला जरी ती खूप मोठी वाटत असेल, फालतू वाटत असेल, चिल्लर वाटत असेल, तर माझ्यासाठी ते चिल्लर नाही आहे. कारण मी पहिल्यापासून ह्या गोष्टीमुळे मला सुकून भेटलेला आहे, आनंद भेटलेला आहे आणि ह्या गोष्टीमुळे जे काही व्हायचं आहे ते माझ्या आयुष्यात पुढेही अपडेट राहणारच आहेत. कारण ह्या गोष्टी ह्या गोष्टी मी ह्या जगातून गेल्यानंतर आता माझ्या मुलांचे काही लहानपणीचे मुमेंट्स असतील किंवा काही आठवणी असतील, त्यावेळेला मला कॅप्चर करायला भेटल्या नाहीत, मी केल्या नाहीत किंवा काही कारण असतं, तर आज माझ्याकडे त्यांच्याकडे लहानपणीचं नाही आहे काय. तर जशी मी ह्या जगात नसेल तर माझी जी जर्नी गेलेली आहे ना सगळी, त्याही सोशल मीडियावरती कायमस्वरूपी राहणार आहे. जेणेकरून माझी मुलं कधीही त्यांच्या नजरेसमोर जर एखादा व्हिडिओ आला आणि त्यांनी जर बघितलं तर त्यांना सुद्धा समजेल की आपल्या आईने किती काही केलं पण आपण तिला समजून घेऊ शकलो नाही. आणि माझ्या काही आठवणी आहेत ह्या, खरोखर तुम्हाला सांगते, सोशल मीडियावरती माझ्या ह्या आठवणी आहेत आणि ह्या कायमस्वरूपी राहतील, बरोबर की नाही. तर ह्याच मला पाहिजेत आणि ह्याच माझ्यासोबत राहणार आहेत आयुष्यभर. मी मेल्यानंतर सुद्धा ह्या आठवणी ह्याच्यात राहणार आहेत, यासाठी मी हे सगळं करत आहे. मला बाकी कोणाचं काही घेणं देणं नाही. मला कुणी लाईक करते, सबस्क्राईब करते ना करते, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कधी तुम्हाला म्हणलेली दिसली आहे का लाईक करा, सबस्क्राईब करा, हे करा? ज्याची त्याची मर्जी. आवडलं तर एखादी व्यक्ती करेल, नाही आवडलं तर नाही करेल. मला व्हायरल व्हायचा शौक नाही आहे, फक्त मी दोन पैसे मला इथं कमवायचे आहेत म्हणून आलेली होती. आणि आजही माझा तोच निर्णय आहे की हा, मला माझ्या दोन पैशाची गरज आहे, त्यामुळेच मी इथं आलेली आहे. कुणी काही जरी म्हटलं तरी मला चालेल. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.